News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, निवडणुकीचं सगळा प्रचार जो आहे तो थंडावला आणि त्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर एक प्राणघातक हल्ला झाल्याची बातमी समोर आली आणि ती बातमी आल्यानंतर स्वतः अनिल देशमुखांनीसुद्धा त्यावेळेलाच प्रतिक्रिया दिली की हे कृत्य जे आहे ते फडणवीसांनी केलेलं आहे, फडणवीसांनीच हा हल्ला घडवून आणलेला आहे. आणि त्यानंतर अनेक महाविकास आघाडीमधल्या नेत्यांच्या, प्रवक्त्यांच्या प्रतिक्रिया आल्या, त्याच्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस किंवा भाजपनेच हे घडवून आणलेलं आहे अशा पद्धतीचा थेट आरोप करण्यात आला. प्रत्यक्षामध्ये या सगळ्या घटनेची अजून चौकशी पूर्ण झालेली नाही, पण ती होईल. अर्थात त्याच्यामध्ये कोण नेमके गुन्हेगार आहेत हे काही स्पष्ट झालेलं नाही, ते पकडण्यात आलेले नाहीत अजून, किंवा त्या संदर्भातले कोणते CCTVसुद्धा समोर आलेले नाही. पण या घटनेमध्ये जे काही व्हिडिओ समोर आले त्याच्यामध्ये अनिल देशमुखांची जी गाडी आहे त्याच्या समोरची काच फुटलेली आपल्याला दिसून येते, त्याच्या बोनेटवर एक मोठा दगड पडलेला दिसून येतो, आतमध्ये सुद्धा एक दगड पडल्याचं दिसून येते. अनिल देशमुख त्यावेळेला त्या गाडीत बसलेले आहेत, त्यांनी डोक्याला एक पांढरं कापड गुंडाळलेलं आहे, छोटीशी एक जखम झाली असावी असं दिसतंय, कारण एक लाल रंगाचा ठिपका कपाळावर दिसतो आणि त्या ठिकाणी जिथे ज्या खुर्चीवर किंवा ज्या सीटवर ते बसलेले आहेत तिथे मात्र त्यांच्या शर्टवर कोणत्याही प्रकारचे रक्ताचे थेंब त्याच्यात दिसत नाहीत किंवा उघळ दिसत नाहीत. आणि नंतर मात्र त्यांचे हॉस्पिटलमधले फोटो येतात, जिथे ग्रामीण हॉस्पिटलमध्ये त्यांना नेण्यात आलं तिथे मात्र शर्टवर त्यांच्या रक्ताचे डाग दिसून येतात. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समोर येत जातात. पण जेव्हा आपण एखादी घटना पाहतो की हा प्राणघातक हल्ला आहे, जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे, दगडफेक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये गाडीचं नुकसान झाले, अनिल देशमुखांना सुद्धा लागलेलं आहे, आणि मग अशा वेळेला अर्थात अशा पद्धतीचा हल्ला कोणावरही होऊ नये, कोणालाही अशा पद्धतीने या घटनांना सामोरं जावं लागू नये, पण अनिल देशमुखांसारख्या एका माजी मंत्र्यावर जर हल्ला होत असेल तर त्याकडे गांभीर्याने पण पाहावं लागतं. म्हणजे केवळ हल्ला झालाय आणि त्यांनी आरोप केले फडणवीसांवर म्हणून ते सगळं झालं, मिटलं, फडणवीसांवर आरोप केले, भाजपवर आरोप केले, आता चौकशी होईल आणि पुढे काय होईल ते होईल, नंतर कदाचित काही दिवसांनी हे सगळं प्रकरण जे आहे ते सगळं विस्मृतीत सुद्धा जाईल, लोक त्याबद्दल विचारसुद्धा करणार नाहीत. जेव्हा एकदा मतदान होईल, निकाल लागतील, त्यानंतर अनिल देशमुखांवरचा हल्ला हा सगळा मागे मागे पडेल, त्यावर कोण बोलणार सुद्धा नाही. पण जी काही घटना घडली आहे त्याचा जर आपण राजकीय लाभ कोणी उठवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याकडे मग आणखी खोलवर जाऊन त्याविषयी आपण विचार केला पाहिजे.
कारण अशा पद्धतीने हल्ला होणं चुकीचंच आहे आणि तो कोणी केलेला आहे हे स्वतः समोर यायला पाहिजे. पण नुसताच जर त्या हल्ल्याचा राजकीय लाभ उठवण्यासाठी कोणावर तरी आरोप करायचे आणि ते आरोप करून त्याचा काय फायदा मिळतोय, सहानुभूती मिळते का हे पाहण्याचा जर प्रयत्न केला जात असेल तर ते निषेधार्ह आहे. अनिल देशमुखांना ही जी काय जखम झालेली आहे ती जर दगडाने झालेली असं म्हटलं जातंय, म्हणजे याचा अर्थ ते गाडीमध्ये प्रवास करत होते, गाडीतून त्या रस्त्याने जाताना कोणीतरी दगड फेकले असं जर आपण धरून चाललो तर एखादा दगड जेव्हा एखाद्या गाडीत बसलेल्या किंवा एखाद्या स्कूटरवर बसलेल्या, दुचाकीवर बसलेल्या व्यक्तीला जर दगड लागला, फेकून मारलेला दगड, ते केवढ्या मोठ्या प्रमाणात जखम होईल याचा अंदाज आपण करू शकतो. ती व्यक्ती जी आहे ती रक्तबंबाळ व्हायला पाहिजे, पण तशा पद्धतीने अनिल देशमुखांना कोणती मोठी जखम झाल्याचं दिसत नाही. जो दगड त्यांच्या गाडीच्या पुढच्या काचेवर मारण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे ती काच पूर्णपणे तुटलेली दिसते, पण ती तुटलेली काच जरी असली तर तिचे काही दोन तुकडे झालेले नाहीत किंवा तो दगड ती काच फोडून अनिल देशमुखांच्या अंगावर पडलाय आणि त्यांना दुखापत झाली असंही झालेलं नाही. तो दगड बोनेटवरच पडलेला दिसतो. दगड ते जिथे बसलेले आहेत त्या दरवाजातून आलेला असेल तर त्याची जी गती असेल दगडाची, त्याच्यामुळे होणारी जखम जी आहे ती निश्चितपणे मोठी असती, पण तशा पद्धतीची कोणती जखम त्यांना झालेली दिसत नाही. जर तशी जखम झाली असती तर त्वरित त्यांच्या सदऱ्यावर जो काय पांढऱ्या रंगाचा सदरा होता त्याच्यावर लगेच रक्ताचे ओघळ आपल्याला दिसले असते, पण तसं काही झालेलं दिसत नाही. त्यामुळे मनामध्ये शंका येते की नेमकं हे काय घडलेलं आहे. घटना तर घडली असेल पण त्याचा बाऊ करण्यात येतोय का किंवा त्याचा राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय का, हा प्रश्न मनामध्ये येतो. आता याच दरम्यान अनेकांवर असे हल्ले झालेत. अनेक अशा उमेदवारांच्या गाड्या फोडण्यात आल्या, कोणाला दगडफेक करण्यात आली. एक सोनावणे म्हणून कोणी उमेदवार आहेत त्यांना सुद्धा अशाच पद्धतीने दगडफेकीचा सामना करावा लागला आणि त्यांचाही व्हिडिओ जो आहे तो समोर येतो. त्याच्यात ते गाडीतून प्रवास करतायत, तसेच पुढे बसलेले आहेत आणि त्यांना जो दगड लागलाय त्याच्यामुळे भळाभळा रक्त वाहताना दिसतंय. त्यांच्या डाव्या बाजूला तो दगड लागलेला आहे आणि भळाभळा रक्त वाहतंय आणि अंगावर शर्टवर ते रक्ताचे ओघळ आपल्याला दिसत आहेत. मग त्यावेळेला ते वास्तव वाटतं की होय, हे निश्चितपणे झालेलं असू शकतं, एवढ्या प्रमाणात रक्त वाहते. तसं अनिल देशमुखांच्या बाबतीत दिसत नाही. अनिल देशमुख हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात, पहिल्यांदा ग्रामीण हॉस्पिटलला जातात, नंतर दुसऱ्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करून घेण्यात येतं आणि लगेच दुसऱ्या दिवशी अनिल देशमुख बाहेरसुद्धा पडतात, त्यांना डिस्चार्ज पण देण्यात येतो. म्हणजे याचा अर्थ ही जखम जी आहे ती मोठी नाही आहे, खूप जोराने दगड आदळला अशातला भाग नाही आहे, म्हणजे तो आदळला पाहिजे होता अशातला भाग अजिबात नाही. पण जे काय दाखवण्यात येते की प्राणघातक हल्ला झाला, एवढा मोठा दगड जर तो त्यांच्या काचेवर फेकण्यात आलेला आहे, आणि जर तो त्यांना मारण्यात आलेला आहे तर तो त्या दगडामुळे निश्चितपणे मोठी जखम व्हायला पाहिजे होती, पण तशी काही जखम दिसत नाही. त्यातून मग सोशल मीडियावर असे त्यांचे सगळे फोटो जे आहेत, हे सगळे व्हिडिओ त्यांचे जे समोर आले त्याच्यातले फोटोवरनं अनेकांनी आपापली मतं व्यक्त केलेली आहेत की खरोखरच हे घडलेलं आहे का, किंवा ज्या प्रमाणात दाखवण्यात येतंय त्या प्रमाणात घडलेलं आहे का, असा प्रश्न विचारण्यात येतोय. मग याच्यामध्ये फक्त दिसून येतं की फडणवीसांना टार्गेट करणं हाच उद्देश आहे. कारण संजय राऊतांची प्रतिक्रिया येते ती फडणवीसांबद्दलच असते की काय चाललंय नागपुरामध्ये. सामनामध्ये तशाच पद्धतीची बातमी येते की फडणवीसांच्या नागपुरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कुठे आहे म्हणून, कारण हल्ला जो आहे तो नागपूरमध्ये झालेला आहे. म्हणजे काय नेमकं त्या ठिकाणी विषय आहे तर अनिल देशमुखांवर झालेला हल्ला, त्या हल्ल्याचं गांभीर्य जर असेल तर त्याची चौकशी व्हावी, त्याच्यात जे कोणी असतील त्यांना पकडलं जावं, अटक व्हावी, त्यांना शिक्षा व्हावी, हा उद्देश असण्यापेक्षा त्या ठिकाणी उद्देश काय तर फडणवीसांच्या नागपुरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नाही. मग सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया तशीच असते, शरद पवारांची प्रतिक्रिया तशीच आहे की फडणवीसांना ते लक्ष्य करताना दिसून येतात. फडणवीस गृहमंत्री आहे, ते गृहमंत्री असताना कशा पद्धतीने हल्ला होऊ शकतो. संजय राऊत म्हणतात बाबा सिद्दीकींची हत्या झाली तशाच पद्धतीने प्राणघातक हल्ला अनिल देशमुखांवर करण्यात आला, हे शोभनीय नाही, अशा पद्धतीचा प्रश्न ते उपस्थित करतात. म्हणजे जखम जी आहे ती अनिल देशमुखांना झालेली आहे, ती खरोखर किती गंभीर आहे किंवा खरोखरच तेवढ्या मोठ्या प्रमाणात हल्ला झाला होता का, हे सगळे प्रश्न जे आहेत त्याची उत्तरं नंतर मिळतील. पण जखम अनिल देशमुखांना झाली असली तरी त्यातून दगड कोणाला मारायचा आहे तर तो फडणवीसांना. आणि गेल्या या सगळ्या प्रचाराच्या काळामध्ये आपण पाहिलं की सातत्याने महाविकास आघाडीने फक्त फडणवीस, एकनाथ शिंदे किंवा महायुतीचं सरकार, सरकार म्हणजे त्यांच्या कामावरनं नव्हे तर त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वावर म्हणा, अशा पद्धतीने टोमणे मारणं याच्या पलीकडे कोणत्याही पद्धतीचं भाषण आपल्याला पाहायला मिळालं नाही. त्याच्यामुळे अजित पवारांना टोमणे मारणं, एकनाथ शिंदेंना टोमणे मारणं किंवा फडणवीसांना लक्ष्य करणं, याच्या पलीकडे आपण जनतेला काय देणार आहोत सरकार म्हणून, आपण कसे वेगळे आहोत, या सरकारपेक्षा आपण कसा वेगळा कारभार करू, त्यांच्या कोणत्या योजना आहेत किंवा त्यांचे जे काही धोरणं आहेत त्याच्यापेक्षा आपलं कसं धोरण सर्वोत्तम आहे, हे सांगण्याचा कुठे प्रयत्न झाला नाही. त्यामुळे मग शंका येते की आत्तासुद्धा प्रचार थांबला असला तरी आपला प्रचार कसा व्हावा त्यासाठी हा एक नवा मार्ग आता काही लोकांनी शोधून काढलेला आहे की प्रचार तर आता करता येणार नाही थेट, आता कुठे सभा घेता येणार नाहीत, कुठे रॅली काढता येणार नाहीत, मग आपला प्रचार कसा करता येईल, आपण कसे चांगले आहोत आणि दुसरे कसे कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत वाईट आहेत, हे दाखवण्याचा प्रयत्न अशा घटनांमधनं करून घ्यायचा. आणि त्यासाठी अनिल देशमुखांची ही घटना जी आहे ती वापरली गेलेली.
अनिल देशमुख सुद्धा लगेच दुसऱ्या दिवशी ज्या व्यक्तीला डोक्याला एवढा दगड लागला असेल ती व्यक्ती लगेच त्याच दिवशी प्रतिक्रिया देते की फडणवीसांनी हे केलेलं आहे. दुसऱ्या दिवशी त्यांना डिस्चार्ज मिळतो तेव्हाही लगेच ते पत्रकारांना सामोरे जातात, नंतर व्हीलचेअरवर बसून ते पुढे जातात. म्हणजे जी व्यक्ती उभं पण राहू शकत नाही, एवढा जोरात जर त्याच्यावर हल्ला झालेला आहे, तर ती पत्रकारांना सामोरं जाताना लगेच फडणवीस कसे याच्यात दोषी आहेत, भाजप कसा याच्यात दोषी आहे, हे बोलण्याची ताकद मात्र त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे मग शंका मनामध्ये येते की ही घटना जी आहे त्याकडे स्वतःच त्यांना गांभीर्याने पाहायचं नाही, त्याचा राजकीय लाभ फक्त उठवायचा आहे आणि त्यातून कोणाला तरी टार्गेट करायचं आणि मग मजा बघायची 2 दिवस. मतदान तर नंतर होणार आहे, निकाल नंतर लागणार आहेत 2 दिवसांनी, तोपर्यंत या घटनेचा कसा आपल्याला राजकीय लाभ उठवता येईल. काही लोकांना तरी वाटेल की कसा हल्ला केला, भाजप कसा असा हल्ला करणारा पक्ष आहे, हे कुठेतरी काही लोकांच्या मनावर बिंबवता आलं तर तेवढाच फायदा होईल. ही सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे, त्या पलीकडे काही नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.